राघव त्याच्या दुकानातून घरी आला. घरी आलेल्या त्याच्या आईने पुष्पाताईंनी पाण्याचा ग्लास भरून त्याच्या हातात दिला आणि म्हणाल्या, राघव, तू तुझी सगळी जबाबदारी छान पार पाडलीस. तुझ्या तिन्ही बहिणींची लग्न झाली, त्या त्यांच्या घरी आनंदात आहेत. आता तू तुझ्या आनंदाचा विचार कर आणि लग्न कर. लग्नाचं नाव घेताच राघव लाजला आणि आईला म्हणाला, आई, मी एक मुलगी पसंत केली आहे. ती माझ्याच कॉलेजमध्ये शिकते. तिचं नाव राधा. पण अडचण अशी आहे की ती माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे आणि ती एका कंपनीत नोकरी करते. राधा खूप चांगली मुलगी आहे, पण तू आमच्या लग्नाला नकार देऊ नकोस. राघवची आई आनंदाने म्हणाली, नाही बाळा, मी लग्नाला नकार का देईन? ती एवढी छान नोकरी करते, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. तेव्हा तुला घराची जबाबदारी घेण्यासाठी तुझं शिक्षण सोडावं लागलं नसतं तर आज तू पण एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागला असतास. पण त्यावेळी आपण काहीच करू शकत नव्हतो. तुझ्या वडिलांच्या निधनानंतर आपल्या घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर आली आणि मला माझ्या तिन्ही मुलींची चिंता लागून राहिली होती. पण बाळा, तू सगळं अगदी छान सांभाळून घेतलंस. तुझ्या वडिलांचं दुकान सांभाळून तू फक्त घराचा खर्चच भागवला नाहीस, तर तुझ्या बहिणींना शिकवलंस आणि त्यांची चांगल्या घरात लग्न पण लावून दिलीस. तू काळजी करू नकोस राघव, मी लवकरच तुझं स्थळ घेऊन राधाच्या घरी जाईन. हे ऐकून राघव खूप खुश झाला, कारण राधा पण त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. ती पण मागच्या काही वर्षापासून या वेळेचीच वाट बघत होती की राघव कधी लग्नाला तयार होणार. आता राघव सगळ्या जबाबदाऱ्यातून मोकळा झाला होता, त्यामुळे तो लग्न करायला तयार होता. त्यानंतर लवकरच राघव आणि राधाचं लग्न झालं. ते दोघे एकमेकांसोबत खूप आनंदात संसार करत होते. घरात सगळं काही खूप छान चाललेलं होतं. घरातील वातावरण प्रसन्न आनंदी झालं होतं. राघवच्या लग्नानंतर रक्षाबंधनाचा पहिलाच सण आला. त्याच्या सगळ्या बहिणी खूप आनंदात होत्या, कारण बहिणीसोबत हा त्यांचा पहिला सण होता. राधाने पण सगळ्या नंदाचा खूप छान पाहुणचार केला. दुसऱ्या दिवशी तिच्या नंदा आपापल्या सासरी जाणार होत्या. त्या दिवशी राधा कामावरून घरी आली तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या, राधा, मी यावेळी विचार करत आहे की तू तुझ्या नंदांना एक एक तोळ्याचा नेकलेस बनव. हे ऐकताच राधा तिच्या सासूकडे आश्चर्याने बघायला लागली. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, राधा, अगं असं काय झालं बघायला? अगं तू एवढे कमवते आहेस तर मग तू तुझ्या नंदांसाठी एवढं पण करू शकत नाही का? तेव्हा राधाने तिचा निर्णय तिच्या सासूला ऐकवला आणि म्हणाली, हे बघा आई, मी तिन्ही ताईंसाठी कपडे आणि काही गिफ्ट आणले आहेत, पण हा दागिना करणं काही माझ्याकडून होणार नाही. अहो, सोन्याचे भाव किती वाढायला लागले आहेत माहीत आहे ना? अशा वेळी मी एवढं सोनं नाही खरेदी करू शकत. राधाने न घाबरता सरळ सरळ तिच्या सासूला सांगून टाकलं.
सासूबाई रागात राधाला म्हणाल्या, राधा, तू तर सरळ सरळ माझं बोलणं झटकून टाकलंस, तुझी एवढी हिंमत कशी झाली? तेव्हा राधाने त्यांना प्रेमानं समजावून सांगितलं, हे बघा आई, घरात सगळं कसं अगदी प्रेमानं चाललं आहे. घरातील वातावरण छान, प्रसन्न, आनंदी आहे. तुम्ही का जाणून बुजून आपल्या घरातील वातावरण बिघडवत आहात? सासूबाई तिला धमकी देत म्हणाल्या, जर का तुला माझं म्हणणं मान्य नाही केलंस तर ते तुझ्यासाठी खूप वाईट होईल. असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. राधा खूप टेन्शनमध्ये होती. तिला काय करावं कळत नव्हतं, कारण ती सासरच्या लोकांना खूप मानत होती, त्यांचा आदर करत होती. ती विचार करायला लागली की आजकाल सोनं किती महाग झालं आहे. अशा वेळेस माझं सगळं बजेटच बिघडून जाईल. मला या विषयावर राघवशी बोलायलाच पाहिजे, कारण तोच त्याच्या आईला समजावून सांगू शकतो. हा सगळा विचार करत ती भाजी कापत होती. तेवढ्यात तिची मोठी नणंद किचनमध्ये आली आणि म्हणाली, द्या वहिनी, मी तुमची मदत करते. राधाच्या चेहऱ्यावर आनंद आला, कारण जेव्हापासून तिच्या नंदा माहेरी आल्या होत्या तेव्हापासून कोणी ना कोणी तिच्या मदतीसाठी किचनमध्ये येतच होतं. राधा एक दोन वेळा नाही म्हणाली होती, पण घरात जेव्हा जास्त लोक असतात तेव्हा घरातल्या सुनेला कोणाची ना कोणाची तरी मदत घ्यावीच लागते. त्यामुळे मग राधा पण तिच्या नंदांची मदतीने जेवण आरामात बनवत होती. तसंही ऑफिसमधून थकून आल्यावर जरा घरातल्या कामात कोणी मदतीसाठी असेल तर यापेक्षा छान दुसरं काहीच असू शकत नाही. जेवण बनवून झाल्यावर राधा पण थोडा वेळ आराम करायला तिच्या खोलीत गेली. इकडे पुष्पाताई खूप आनंदात होत्या की सुनेला काही पण करून माझ्या मुलींसाठी सोन्याचा नेकलेस बनवून द्यावाच लागणार. तेवढ्यात त्यांच्या तिन्ही मुली त्यांच्या जवळ आल्या. त्यांची 2 नंबरची मुलगी त्यांच्यावर खूप प्रेम करत होती. ती तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आणि तिच्या आईला म्हणाली, आई, तू आमच्यावर खूप प्रेम करतेस आणि वहिनी पण आम्हाला खूप जीव लावते. मग तू वहिनीला आमच्यासाठी एक एक तोळ्याचा नेकलेस का मागितलास? आई, आमच्याजवळ कुठल्याही गोष्टीची काही कमी नाही. हे ऐकून पुष्पाताई म्हणाल्या, अगं मी तुमच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं, तुम्हाला कसं कळलं हे सगळं? तेव्हा त्यांची मोठी मुलगी म्हणाली, आई, तू जेव्हा वहिनीशी बोलत होतीस ना तेव्हा मी तुमचं बोलणं ऐकलं होतं. मी सगळं ऐकलं आहे आई, की तू कशी वहिनीला आम्हाला सोनं देण्यासाठी जबरदस्ती करत होतीस. तेव्हा पुष्पाताई हसत म्हणाल्या, अगं मी काय तुमचा वाईट विचार करणार आहे का? मी तर तुमच्या चांगल्याचाच विचार करणार ना. इथून पुढे सोन्याचा दर अजूनच वाढणार आहे, मग तुम्हाला कोणी सोनं नाणं देणार नाही आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हाला काहीतरी घेऊन देते. पुढे जाऊन ते तुमच्याच मुलांसाठी उपयोगी येणार आहे. तुम्ही बघाच, मी तुमच्या वहिनीकडून एक एक तोळा सोनं तुमच्यासाठी घेऊनच देणार, तुम्ही काळजी करू नका.
हे ऐकून पुष्पाताईंच्या तिन्ही मुली त्यांना म्हणाल्या, आई, आम्हाला सोनं नको आहे. आम्हाला फक्त हे पाहिजे की आमचं नातं या घराशी आणि दादा वहिनीशी कायम जोडलेलं राहायला हवं. आई, वहिनी खूप चांगली आहे. ती खूप प्रेमाने आमच्याशी वागते, आम्हाला मान देते. तुझ्या दबावाखाली येऊन ती आम्हाला एक एक तोळा सोनं देईल, पण त्यांच्या मनात आमच्यासाठी ती भावना, ते प्रेम राहणारच नाही जे आत्तापर्यंत होतं. त्यामुळे आम्हाला सोनं नको आहे. आम्हाला आमच्या वहिनीच्या मनात ती जागा हवी आहे. हे ऐकून पुष्पाताईंना आश्चर्य वाटलं आणि त्या म्हणाल्या, मी तर विचार करत होते की तुम्ही माझ्या या गोष्टीवर खुश व्हाल. अरे, सोनं घेण्यासाठी कोण नको म्हणतं का? पोरींनो, अजून पण वेळ आहे, विचार करा. तेवढ्यात त्यांची धाकटी मुलगी म्हणाली, नको आई, तुझ्या एका चुकीमुळे आमच्या भावा बहिणीच्या नात्यात कायमचा दुरावा येईल आणि आमची नाती कमजोर होतील. आम्हाला आमचं नातं कमजोर नाही बनवायचं, आम्हाला ते मजबूत बनवायचं आहे. म्हणजे तू नसताना पण आमचं नातं आमच्या माहेरशी कायम घट्ट बांधलं जाईल. अगं आई, प्रत्येक वेळी नाती पैशांमुळे आणि गिफ्टमुळेच तर बिघडतात. पुष्पाताईंना त्यांच्या मुलींचे विचार ऐकून त्यांना त्यांच्या विचारांवरच लाज वाटायला लागली. मग त्या त्यांच्या मुलींना म्हणाल्या की मी तर हा विचारच केला नव्हता मुलींनो, की जर माझ्यामुळे सुनेच्या मनात तुमच्याविषयी तिरस्कार निर्माण झाला तर ती तुम्हाला माहेरी परत कधीच बोलवणार नाही. मी आत्ताच्या आत्ता जाऊन राधाची माफी मागते. तेवढ्यात राधाच तिथे आली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही माफी मागायची काही गरज नाही. उलट मी तर खूप खुश आहे की आज तुमच्यामुळे का होईना मला हे माहीत झालं की माझ्या सगळ्या नंदा किती चांगल्या आहेत, त्यांच्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आहे. तेव्हा सगळ्या नंदांनी मिळून राधाला मिठी मारली आणि इकडे पुष्पाताई नंदा भाऊजांचं प्रेम बघून खुश झाल्या आणि मनातल्या मनात विचार करायला लागल्या की खरंच म्हणत होते माझ्या मुली की नात्यात पैशाला काहीच महत्त्व नाही, फक्त नात्यात प्रेम आणि एक दुसऱ्यांबद्दल काळजी असणं खूप गरजेचं असतं. आज पुष्पाताईंना त्यांच्या मुलींनी नात्याला सुंदर कसं बनवता येत असतं हे पटवून दिलं. या स्टोरीत नंदा चुकीच्या होत्या की राधा चुकीची होती का सासूचा स्वभाव चुकीचा होता? कमेंट करून नक्की सांगा.